आमच्याकडे बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकडही मिळेल. लांबी अडतीस इंच, रुंदी एकोणचाळीस, उंची बेचाळीस, कान चौदा इंच, दात सहा दाती, वजन नव्वद किलो. बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकड योग्य दरात मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. नाव श्रीकांत मोहिते, गाव तोंडोली, मोबाईल नंबर नव्याण्णव वीस झिरो सहा पंचेचाळीस झिरो चार. टेंभू लाभक्षेत्रापासून वंचित असणाऱ्या भागाला मिळणार पाणी. संग्रामसिंह देशमुख यांची ग्रामस्थांच्या उपस्थितीत टेंभू अधिकारीशी चर्चा. कडेगाव तालुक्यातील टेंभू योजनेच्या पाण्यापासून वंचित असलेल्या क्षेत्रास पाणी देण्यासंदर्भात टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंता रेड्डियार यांच्याशी सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख भाऊ यांनी विविध गावातील विविध विषयांवरील चर्चा करून बरेचसे प्रश्न मार्गी लावले. कराड येथील ओगलेवाडी इथे जलसंपदा विभागातील टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता आर वाय रेड्डीआर यांच्याशी टेंभू उपसा सिंचन योजनेचे पाणी कडेगाव तालुक्यातील आणखी काही गावांना देण्याबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये कडेगावात तालुक्यातील उपाळे मायणी, उपाळे वांगी, ढाणेवाडी, खेराडे वांगी, तोंडोली, सासपडे या गावचा समावेश आहे. कार्यकारी अभियंता रेड्डीआर यांनी सदर भागाचे सर्वेक्षण करून प्रस्ताव शासन दरबारी सादर करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच टेंभू योजनेच्या माध्यमातून अपशिंगे, कोतावडे, रायगाव, शाळगाव, शामगाव या गावांना पाणी उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी शासनाला सादर करण्यात आला आहे. हा प्रस्ताव जलद गतीने मंजूर करण्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ अण्णा सूर्यवंशी, जयसिंग काका घारगे, शिवाजीदादा ढाणे, कडेगाव पंचायत समिती माजी उपसभापती आतिश आशिष घारगे, माजी सरपंच डॉक्टर सतीश जाधव, माजी सरपंच संजय आबा माने, सर्जेराव मोहिते, विकास माने, हनुमंत ढाणे, बाळासाहेब नलवडे, बबन ढाणे, शशिकांत तेडकर, शशिकांत घारगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने कार्यकर्ते, अधिकारी उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
आहे. नंतर उपाळे मायणीचं येणार, त्या तोंडोली येणार.
आता ह्याच्यात ह्याच्यात जे काही क्षेत्र आहे ते तुमच्या लाभ क्षेत्रात आहे, तर त्यांना पाणी पोहोचत नाही असं किती आहे? सगळं त्याला अशी पाणी नवीन पाहिजे असं म्हणण्यापेक्षा त्या लाभ क्षेत्रात जर क्षेत्र असतील तर त्याला पाणी पोहोचत नाही.
कुठं लाभक्षेत्र आहे?
नाही, खाली पण आहे ना, उपाळ खालीच आहे की.
आहे.
उपाळ कुठं वर आहे?
उपाळ्याचं त्याच्या खाली.
नाही नाही, ते सोडून कालव्याचं सोडून
उपाळा असेल, तोंडोली असेल.
खाली पूर्वेला आहे ना,
आमचा भाग आहे
आहे का?
पूर्वेच्या बाजूला.
तुमचा
आमचा पूर्वीचा भाग आहे.
पूर्वेचा भाग आहे ना.
कालव्याच्या खालचं सोडून वरचं क्षेत्र फक्त वरचं.
हा, मग भरपूर आहे, भरपूर.
डाव्या बाजूला.
पन्नास टक्के वर जाईल.
पन्नास टक्के आहे.
पन्नास तो हा तो आहे, ती गरज आहे.
पंधराशे हेक्टरच आहे. हम्म.
ते जो लय वाईट अवस्था आहे त्याची.
पंधराशे हेक्टर आहे. हम्म. त्याच्याबरोबर हे पण अं, लागेल मार्ग, जर आपण जोर लावला ना हे होऊन जाईल तुझं बरोबर.
त्यांना लावायचं जातात काही पर्याय नाही.
पाणी उपलब्ध झालं की विषय.
नाही, ते आपण बघू कारभार कसं मांडणी कर मांडणी करायची आपण बघू.
हा.
भाऊ फक्त वर.